जय शिवराय मित्रांनो, मी Ankush patil. आज आम्ही आलो आहोत आशापुरी, ते म्हणजे सफाळे एडवण गाव. इथला इतिहास आणि माहिती मी पुढे आपल्याला सांगणारच आहे. माझा प्रवास विरार ते सफाळे असा होता. मी विरारहून सकाळी आठची ट्रेन पकडली होती. ही ट्रेन विरारला चार नंबर स्थानकावर येते. ह्या ट्रेनचं विरार ते सफाळे एक व्यक्तीचं तिकीट वीस रुपये हे रिटर्न आहे. विरार ते वैतरणा, वैतरणा ते सफाळा असा दोन स्टेशनाचा प्रवास आहे. व्हिडिओमध्ये दिसणारं पहिलं स्थानक म्हणजे वैतरणा स्टेशन. इथे सकाळचा व्ह्यू हा बघण्यासारखा होता. मित्रांनो, विरार ते सफाळे हा ट्रेनचा प्रवास फक्त वीस किंवा अर्धा तास एवढाच असेल. मित्रांनो, मी आशापुरी देवीबद्दल भरपूर ऐकलं होतं, म्हणून एक मनात इच्छा होती की एकदा तरी त्या ठिकाणाला भेट द्यावी. ह्या देवीबद्दल असं म्हटलं जातं की भक्तांच्या आशा पूर्ण करणारी ही एक जागृत देवता, म्हणून या देवीचे नाव आशापुरी हे पडले आहे. मित्रांनो, आम्ही सफाळे ते आशापुरी देवी म्हणजे एडवण गाव इथपर्यंत जाण्यासाठी रिक्षा बुक केली होती. ह्या रिक्षामध्ये आम्ही चार व्यक्ती होतो. ह्या रिक्षाचे आम्हा चार व्यक्तींचे रिटर्न भाडे हे पाचशे रुपये होते. आशापुरी देवस्थान हे एडवण गावात आहे. येथे कोली लोकांची वस्ती आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसणारा रस्ता पूर्वी नव्हता. असं म्हणत की इथून पहिला पाण्यातून चालत जावे लागत. आशापुरी देवस्थान हे एका बेटावर आहे. मित्रांनो, मी आता तुम्हाला ह्या आशापुरी देवीची कथा सांगत आहे. प्राचीन काली देवी देवता जोगिनी बनून भूतलावर येत असत आणि जोगवा मागत फिरत असत. एकूण सात बहिणी असलेल्या या देवी म्हणजे एकविरा देवी, महालक्ष्मी देवी, वज्रेश्वरी देवी, शीतला देवी, हरबा देवी, सत्वा देवी आणि आशापुरी देवी. या देवतांनी आपले अधिष्ठान निसर्गरम्य अशा परिसरात केले. त्याला कारणही तसेच आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. जेव्हा धर्मावर आणि देशावर परकीय आक्रमण येते तेव्हा ह्या आदिमाता कोणत्या ना कोणत्या रूपात अवतरतात आणि दुष्ट प्रवृत्तींचा नाश करतात, असे गीतेत म्हटले आहे.
सन चौदाशे बावीस ते बाराशे चौतीस या कालखंडात पोर्तुगीजांनी स्थानिक लोकांवर अत्याचार करण्यास सुरुवात केली तेव्हा देवी चमत्काराने याच टेकडीच्या भुयारातून असंख्य मोठमोठे भुंगे निघू लागले व त्यांनी फिरंग्यांना चावून चावून सलोखी पलो करून सोडले. अखेर दुष्ट फिरंग्याच्या विळख्यातून बेटाची सुटका झाली आणि बेटाचे महत्त्व वाढले. या बेटावर गूढ अदृश्य शक्तीचा संचार असल्याचा साक्षात्कार ग्रामस्थांना वेळोवेळी येऊ लागला. मी आशापुरी देवीच्या दर्शनासाठी माझ्या आईसोबत आलो होतो. माझ्या आईचीही खूप इच्छा होती की आशापुरी देवीचं दर्शन घ्यावं. मित्रांनो, ज्यांना माहीत नाही त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की आशापुरीचं देवीचं स्थान हे एका गुहेत आहे. इथे दर्शनाला जाताना व्यक्ती उभा राहून जातो, परंतु थोड्या वेळाने त्यांना वाकावंच लागतं. मित्रांनो, आशापुरी देवीचं स्थान आणि त्या मंदिरातली स्वच्छता बघून मन हरवून गेलं. तिथली ती स्वच्छता बघून मी आपणास सांगू इच्छितो की जर आपण इथे येत असाल दर्शनासाठी तर प्लीज कचरा करू नका. ह्या गुहेत पहिलं दर्शन हे एकविरा मातेचं होतं. त्या एकविरा देवीच्या थोडे पुढे आशापुरी देवीचं स्थान आहे. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की आज देवीचा वार म्हणजे मंगळवार होता आणि आमचं भाग्य इतकं की आम्हाला मनसोक्त पूजा करण्यास भेटली. अजून एक गोष्ट आपणास सांगू इच्छितो की इथे देवीची व्हिडिओ फोटो काढून देतात, त्यामुळे मी आपणास या व्हिडिओमार्फत देवीचं दर्शन करून देत आहे. बोला आशापुरी माते की जय. आम्ही या मंदिरात सकाळी नऊ सव्वा नऊपर्यंत पोचलो होतो. ह्या मंदिरात आशापुरी देवीच्या बाजूला अजून एक देवीची मूर्ती आहे, ती म्हणजे आई जीवदानी माता. मित्रांनो, आपणास व्हिडिओमध्ये कदाचित दिसत नसेल, पण इथलं जी साफसफाई बघितली ती व्हिडिओत सांगणं कठीण तरी. ह्या गुहेत काही ठिकाणी एवढं वाकून जावं लागतं की तिथे साफसफाई करणं तरी कठीण. इथले पुजारी, महिला आणि ग्रामस्थांचे खूप खूप आभार की त्यांनी इथे खूप प्रकारे स्वच्छता ठेवली आहे. ह्या बेटाबद्दल अजून एक अशी कथा आहे की त्या काळात पांढऱ्या शुभ्र अशा घोड्यावर बसून एक असामान्य तेजस्वी देवता गावातून फेरफटका मारीत असल्याचे त्यावेळच्या समाजातील भक्तांनी पाहिले.
असेच एकदा या स्थानाकडे नियमित येणाऱ्या एका गुराख्याला देवी प्रसन्न होऊन तिने एक पोते भरून कोळसे दिले. घरी गेल्याशिवाय पोत्यात काय आहे ते पाहू नकोस. परंतु उतावळ्या गुराख्याने पोते उघडून पाहिले तर त्या पोत्यात कोळसे होते. याचा उपयोग काय? म्हणून त्याने येता येता घाट रस्त्याच्या कडेला ते फेकून दिले व रिकामे पोते घेऊन तो आपल्या घरी परतला. नंतर घडलेली सर्व परिस्थिती आपल्या धर्मपत्नीला सांगून त्याने ते पोतं दाखविलं. तर काय चमत्कार झाला. तिने ते पोतं झटकताच त्या पोत्यातून सुवर्ण मुद्रा खाली पडल्या. ते पाहून गुराख्याला खूप पश्चाताप झाला. त्यांनी फेकलेले कोळसे प्रवासी जेटी मार्गिकेच्या समुद्र तलाशी आजूबाजूला लहान दगडगोट्यांच्या रूपाने आजही पाहावयास मिळतात. मंदिराच्या वरच्या बाजूला चालत गेल्यानंतर आपल्या नजरेस अजून एक गुफा दिसते. तेथे बारोडकरणी देवीची मूर्ती आहे. प्रतिवर्ष चैत्र शुद्ध पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा भरते. पंचक्रोशीतील तसेच बाहेरील राज्यातील भाविक यात्रेकरू, पर्यटक या देवीची मनोभावे पूजा करून धार्मिक आनंदाने न्हावून जातात. आशापुरी देवीचे वैशिष्ट्य: एक. टेकडीच्या गुहेत वास्तव्य. दोन. टेकडीच्या आतून गाभाऱ्यातून आरपार जाणारा रस्ता. तीन. आईची आंघोळीची जागा टेकडीच्या वरच्या भागातील कुंडे अशा प्रकारे आहेत. मित्रांनो, मी दिलेली माहिती आणि देवीबद्दल सांगितलेली कथा जर आपणास आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.